नमस्कार. आज आपण आय टी क्षेत्राशी संबंधित व्यक्तींनी निरोगी राहण्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे हे पाहणार आहोत. संपूर्ण जगाला जवळ आणण्यासाठी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीची खूप मदत होत आहे आणि त्यामुळे जगाची प्रगती होते. आय टी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनीसुद्धा त्यांच्या आरोग्यासाठी खूप काळजी घ्यायला पाहिजे. या क्षेत्रामध्ये नवनवीन संधी उपलब्ध होत असल्यामुळे लोकांचा ओढा या क्षेत्राकडे आहे. यापुढे आपण आय टीमध्ये काम करणाऱ्या लोकांनी आरोग्यविषयक काय काळजी घ्यायला पाहिजे हे पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण कॉम्प्युटरच्या स्क्रीनकडे सतत पाहत असतो. ज्यावेळेस आपण एकाग्रतेने व एकटक स्क्रीनकडे पाहतो त्यावेळेस डोळ्यांची उघडझाप कमी होऊन डोळे कोरडे पडतात व त्यामुळे डोळ्यांना त्रास होतो. त्यासाठी काय करायला पाहिजे तर मध्ये मध्ये थोडा ब्रेक घेऊन थंड पाण्याने डोळे धुणे गरजेचे असते. त्यामुळे डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. आय टी क्षेत्रामध्ये काम करत असताना जगाच्या वेळेनुसार काम करावे लागते. त्यामुळे काही वेळा रात्रीही काम करावे लागते. तर ह्या वेळा पाळणे खूप गरजेचे असते. तर अशा वेळेस काय करायला पाहिजे? जर रात्रीचे काम करावे लागत असेल आणि झोप झालेली नसेल तर दिवसा जेवढ्या प्रमाणामध्ये झोप झालेली नाही त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये झोप घेऊन मग जेवण करावे. जेवण करून झोप घेतले तर त्याने आरोग्यास धोका होतो किंवा पचनाच्या तक्रारी वाढतात. त्यासाठी रात्री झोप झाली नसेल तर दिवसा अगोदर झोपून मग जेवण करावे, हे जास्त हितकारक आहे. सतत व जास्त वेळ काम करावे लागत असल्यामुळे त्याचा मनावरही परिणाम होतो. मनाचे स्वास्थ्य जपण्यासाठी मेडिटेशन, प्राणायाम यासारख्या गोष्टी करायला हरकत नाही. विरंगुळा म्हणून मधून मधून फिरायला जाणे आवश्यक आहे. भूक लागेल तेव्हा थोडे थोडे खावे. त्याचप्रमाणे बिस्किट, फास्ट फूड, शीतपेय शक्यतो खाणे टाळावे. सतत बसून काम करावे लागत असल्यामुळे शरीराची हालचाल होत नाही. हे टाळण्यासाठी थोड्या थोड्या अंतराने एक दोन मिनिटाचा ब्रेक घ्यावा व थोडेसे चालावे. आय टी क्षेत्रात काम करत असताना जेवढे लक्ष आपण कामावर देतो तेवढ्या प्रमाणामध्ये कुटुंबासोबत वेळ घालवणे खूप गरजेचे असते. या वेळेमध्ये कुटुंबियाबरोबर वेळ दिल्यामुळे विचारांची देवाणघेवाणही होते व मुलांना वेळ देता येतो. एकंदरीत मनाचे व शरीराचे स्वास्थ्य जपणे खूप गरजेचे असते. आय टी क्षेत्रामध्ये प्रकर्षाने जाणवणारा मानसिक ताण कमी करण्यासाठी आयुर्वेदातील बॉडी रिज्युनेशन करणाऱ्या स्नेहस्वेदन व शिरोधारा यासारख्या चिकित्सांचा उपयोग होतो.